त्यांना समजून सांगण्याचा सा प्रयत्न राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी अनेकदा केला राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्वतः त्यांच्याशी ते बोलत होते काही जणांना कडू आणि काही दूध देखील ते तिथं पाठवत होते समजावून सांगत होते की गेले काही दिवस राज्य सरकार या आरक्षणाच्याबद्दल कशा पद्धतीनं काही निर्णय घेतलेले आहेत आणि त्यांनी हे सगळं जे काही राज्य सरकारने केलेलं आहे त्याला प्रतिसाद द्यावा आणि मुंबईकडं कुछ करू नये अजून काही दिवस मागास आयोगाच्या संदर्भातली माहिती वगैरे काढण्याच्याकरता लागतात तेवढा तर काळ द्यावाच लागतो परंतु त्यांनी मीडियामध्येच सांगितलेलं मी ऐकलं की बाबा मी जेवढा वेळ पाहिजे होता तेवढा दिलेला आहे आणि मी आता ऐकणार नाही मी आता निघणार त्या पद्धतीनं त्यांनी निघालेले लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे प्रत्येकाला संविधानाचा आदर करून आपल्या आपल्या दृष्टीनं निर्णय घेण्याचा अधिकार आहे राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका